शहादा येथील सुवर्णकार बांधवाला बंदुकीचा धाक दाखवून लुटमार करत अपहरण केल्याने खळबळ उडाली असून याबाबत शहादा पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली आहेत. शहादा तालुक्यातील बुडीगव्हाण गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास शहादा येथील एका सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत अपहरण करण्यात आलं. अपहरणाच्या या धक्कादायक घटनेमुळे शहादा परिसरात भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनाने तातडीने तपासाची चक्र फिरवत शोध मोहीम सुरू केली आहे. लुटारू ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरील ठिकठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित सोनार हे आपल्या शहादा येथील घराकडून म्हसावद येथील दुकानात जात असताना बुडीगव्हाण गावाजवळ अज्ञात अपहरणकर्त्यांनी संबंधित सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत वाहन थांबवून गाडीच्या काचा फोडून त्याच गाडीत बसवून घेऊन गेल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवत सोनाराकडील दागिन्यांची पिशवी, मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतली. त्यानंतर आरोपींनी सोनाराला जबरदस्तीने वाहनात बसवून घटनास्थळावरून लुटारू फरार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश भोसले व पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने नाकाबंदी सुरू करून आसपासच्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज पाहण्याचं काम सुरू केलं. शहाद्यात अपहरण आणि लूट या दुहेरी गुन्ह्याने स्थानिक व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली असून या घटनेचा सखोल तपास सुरू आहे.